तर दार दार अडवणारच आहे, पण तू त्याला समजाव ना. ओ सरपंच साहेब, माझं लग्न झालंय आणि पुढे जाऊन मला मुलगा झाला तर तुम्ही माझ्या पोराला तुमची पोर देणार का? अमृता कोमल आणि रोहनला बोलली होती त्याच शब्दात अनिलला देखील विचारते. <clears throat> आधी लग्न होऊ दे यार, मग बघू. ज्याच्याशी तुझं लग्न होईल ना, बिचाऱ्याची आत्तापासून दया येते मला त्याची. अनिल अमृताला चिडवण्यासाठी बोलतो. त्याचं बोलणं ऐकून अमृताचा चेहरा मात्र बघण्यासारखाच झाला होता, जो बघून आता सगळे तिच्यावर हसत होते. <clears throat> ए दाद्या, लवकर काय ते उत्तर दे, उगाच बरळू नको काही पण, नाहीतर बस तुझ्या बायकोला घेऊनच हो बाहेर. मी काय तुम्हा दोघांना आत पाय टाकू देणार नाही. अमृता आता एक हात कमरेवर ठेवत त्याला तिचा ठसका दाखवते. तसे आता सगळ्यांनाच ही दोघं परत भांडणं करणार असं वाटून जातं. ए कशाला चिडवतो रे तिला, जास्त मोठा झालास का तू? झालं. शशिकांतराव मध्ये पडतात, ते पण अमूच्या अमृताच्या बाजूने बघून. अनिल बारीक डोळे करून अमृताकडे बघू लागतो, तर अमृता तिची नजर कॉलर ताट करू लागते. अरे ते काय एकट्याच्या हातात आहे का? या गोष्टीत दामिनीची पण मर्जी जास्त महत्त्वाची आहे माझ्यासाठी. अनिल आता थोडा शांत होत बोलतो. गड्याने लय सिरियसली घेतलं होतं राव हा मुद्दा. त्याला खरंच वाटू लागलं होतं की असं काही वचन द्यावं लागतं म्हणून, जे बघून सगळ्यांना आता मज्जा येत होती. हा मग विचार की तुझ्या बायकोला तिची मर्जी आहे का म्हणून. अमो तू राहा ग ठाम, आता तर मला बघायचंच आहे याची बायको काय बोलते ते. लगेचच दुसऱ्या बाजूने काका सुद्धा बोलतात. अनिल मात्र आता वैतागून गेला होता हा सगळा ड्रामा बघून. तसा वैतागत तो दामिनीकडे वळतो, तर ती पण खाली मान घालून गालातच हसत होती. अनिल तर क्षणभर तिच्याकडे बघतच राहतो. बहीण माझी आपली मुलगी मागत आहे तर तुझी काय मर्जी आहे? अनिल पण थोडा अडखळतच होता हे बोलताना, कारण आता त्याला पण उत्सुकता लागली होती दामिनीचं उत्तर ऐकायला. दामिनी क्षणभर शांतच राहते आणि नंतर एकदमच अनिलकडे बघते. जेव्हा होईल आपल्या दारी भाग्यलक्ष्मी तेव्हाच देऊ त्यांच्या घरी बनवून तिला त्यांची घरची गृहलक्ष्मी. दामिनीचं असं उत्तर काही देईल हे कोणालाच अनपेक्षित नव्हतं, पण तिचं हे उत्तर ऐकल्यानंतर सगळे तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवू लागतात. तर अनिल तर अजून पण तिच्याकडे बघतच राहतो. वा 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 वा, याला म्हणतात जवाब. एक नंबर दामिनी, परत तू तुझ्या हुशारीने आमची मनं जिंकलीस बघ.
नाहीतर हा जोड बघ हा बोलून मोकळे झाले होते बघ. काका आणि दामिनी कौतुक करतात आणि शेवटचं वाक्य कोमल आणि रोहनकडे बघत हसू लागतात. तर त्यांना हसताना बघून कोमल आणि रोहन जास्तच लाजून जातात. आता एक उखाणा पण होऊन जाऊ दे वहिनी. लगेच अमृता दुजोरा देते. <clears throat> तसे सगळे दामिनीला उखाणा घ्यायला सांगू लागतात. सप्तपदीच्या सात पावलात दडला आहे सुंदर अर्थ. सप्तपदीच्या सात पावलांत दडला आहे एक सुंदर अर्थ. अनिलराव पती म्हणून मिळाले माझे जीवन झाले कृतार्थ. दामिनीचा उखाणा ऐकून अनिल तिच्याकडे बघून गालात हसतो तर बाकी सगळे सुद्धा परत टाळ्या वाजवू लागतात. त्यांच्या नातेला साजेसा असा उखाणा घेतला होता दामिनीने. अगदीच अर्थपूर्ण. खरंच होतं, अनिलमुळेच तर तिला तिचं आयुष्य नव्याने जगता आलं होतं. चल दामिनी ये माप ओलांडून आत आता. काकी बोलतात तशी दामिनी पण उंबरठ्यावर ठेवलेलं माप हसत हसत उजव्या पायाच्या अंगठ्याने ओलांडून आत येतात. <clears throat> Damini, एक अट माझी पण मान्य करशील का गं? दामिनी आता आत आलीच होती की आजी तिच्या समोर उभ्या राहत बोलतात. काय अट? खरं तर घाबरली होती पण तरी धाडस करून आजीला विचारते. हे जे धान्य पसरलं आहे ना ते परत गोळा करून ते माप आहे ते तो होतं तसं भरून टाक. आजी दामिनीला बोलतात. तशी दामिनी त्यांच्याकडे एक नजर बघून खाली बसते आणि खाली सांडलेलं ते धान्य ओंजळीत घेऊन परत ते माप भरू लागते. अर्ध भरून झालंच होतं की आजी ज्योतीला खुणावून ते भरलेलं माप परत खाली ओतायला लावतात. ज्योती खाली वाकून ते माप परत खाली ओतणार की अनिल येऊन पटकन ते माप स्वतःच्या हातात घट्ट पकडून धरतो. वहिनी, आपलं नातं एवढं हलकं नाहीये की एवढ्या सहज मी त्यात वादळ येऊ देईन. आपलं घर नेहमी एक होतं आणि पुढेही एक राहील. आणि ते एक ठेवण्याची जबाबदारी जेवढी दामिनीची आहे तेवढीच आपली पण आहे. काही झालं तरी मी आपलं घर फुटू देणार नाही. सांगा तुमच्या आजी सासूला. जेवढ्या परीक्षा घ्यायच्या आहेस त्या घे. अनिल आणि दामिनी कधीच मागे हटणार नाहीत. अनिल ज्योतीकडे बघत हसतच बोलतो. ज्यावर ज्योती पण हसतच हलकीच त्याच्या गालांवर थाप मारते. आजी जोपर्यंत दामिनी बरोबर भाऊजी उभे आहेत ना तोपर्यंत दामिनीला कधीच फेल होऊ देणार नाहीत ते.
दामिनी तुमच्या परीक्षेत पास झाली. तिने या विस्कटलेल्या धान्याला जसं गोळा करून एकत्र केलं आहे तसंच ती आपल्या घराला पण सावरून असंच एकत्र जोडून ठेवेल, माझी खात्री आहे. ज्योती हसतच आजीला बोलते, <clears throat> ज्यावर आजी पण हसतच हो मध्ये मान हलवतात. आता तर मला पण खात्री पटली की तुम्ही सगळे शेवटपर्यंत असेच एकत्र राहाल. हे यादव घराणं फुटू देणार नाही. आजी काहीशा भावूक होत बोलतात. आता कुठे सगळ्यांना समजलं होतं की आजीने दामिनीला असं का करायला लावलं. सगळेच अनिल आणि दामिनीकडे कौतुकाने बघत होते. फायनली त्यांचा सुद्धा गृहप्रवेश हसतमुखाने झाला होता. यादव घराच्या आज भिंती देखील आनंदाने उजळून आल्या होत्या. डबल डबल खुशी होत होती घरात. <clears throat> दुसऱ्या दिवशी रोहन आणि कोमल देवदर्शनाला निघाले होते. तर मुद्दाम घरातल्या सगळ्या मोठ्या लोकांनी अनिल आणि दामिनीला पण जबरदस्ती त्यांच्याबरोबर पाठवून दिलं होतं. सगळेजण आता पोहोचलेच होते मंदिराच्या पायथ्याशी. कोमलच्या हातात ओटी होती, त्यामुळे दामिनी तिला खाली उतरायला मदत करते. हातातील ओटी व्यवस्थित पकडून कोमल पण रोहनच्या बरोबरीने चालू लागते. तर दामिनी त्यांना अडवते. अहो भाऊजी, चालत कुठे निघालात? उचलून घ्या तिला. लग्नानंतर पहिल्यांदा आला आहात ना देवदर्शनाला? नवऱ्याने बायकोला उचलून घ्यायचं असतं. दामिनी बोलत असतेच की अनिल पण गाडी पार्क करून त्यांच्याजवळ येऊन उभा राहतो. त्याचनंतर वहिनी, आज कसं सगळ्यांसमोर तिला उचलून घ्यायचं? नको, मला लाज वाटतीये. सगळे बघत बसतील तोंडाकडे. रोहनकडे रोहन इकडे तिकडे बघत बोलतो आणि त्याचं बोलणं ऐकून कोमलला तर हसायलाच येतं. तिला त्याचं हे साधेपण तर खूप आवडलं होतं पहिल्यापासूनच. तुला तुझी बायको महत्वाची आहे की लोक? लोक काय बोलतील हे महत्वाचं आहे. अरे स्वतःच्या बायकोला उचलून घ्यायला काय लाजायचं? अनिल त्याला जरा रागातच बोलतो. जरा जास्तच लाजत होता ना रोहन. अरे पण दादा, असं कसं सगळ्यांसमोर? रोहन पुढे काही बोलणार की त्याआधीच अनिल त्याच्या शेजारी उभी राहिलेल्या दामिनीला खसकन स्वतःकडे खेचतो आणि तिला कळायच्या आत तिला स्वतःच्या दोन्ही हातांवर उचलून घेतो. दामिनी सकट रोहन आणि कोमल पण त्याच्याकडे बघतच राहतात. हे असं उचलून घ्यायचं, घे आता तू सुद्धा. अनिल त्याची धारदार नजर त्याच्यावर रोखत त्याला धमकीच देतो. तसा रोहन अवंडा गिळत कोमलकडे बघतो आणि तिला उचलून घेत पुढे पायऱ्या चढू लागतो. तसं अनिलच्या गालांवर हसू पसरतं. अहो सरपंच, झालं, घेतलं त्यांनी उचलून, आता सोडा मला खाली. दामिनी एक नजर रोहन कोमलकडे टाकून अनिलला बोलते.
आता तुला उचलून घेतलंच आहे तर चल तुला पण उचलून घेऊन जातो. अनिल तिच्याकडे बघत मिश्किलपणे हसत बोलतो. पण आपण कुठे नवरी नवरा आहोत? तुम्ही आधीच एकदा मला उचलून घेतलं आहे की देवळात. दामिनी त्या दोघांचं देवदर्शन दामिनीला आठवत बोलते. नकळत ते क्षण आठवून तिचा चेहरा गुलाबासारखा गुलाबी झाला होता.
आणि इथेच अनिल स्वतःला परत हरवून बसला होता.
त्यालाही तो क्षण आठवला होता जेव्हा दामिनीची आणि त्याची नजर पहिल्यांदा एकमेकाच्या नजरेला भिडली होती आणि स्वतःला रोखू शकला नव्हता तो तिच्या प्रेमात पडायला. तो त्यावेळी फक्त तिच्या प्रेमात पडला नव्हता तर चांगलाच आपटला होता आणि आजपर्यंत तो आपटतच गेला होता. आजचा भाग इथे संपला. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.